आज वाकचौरे आला आणि लोखंडे आला तर सर्वसामान्यांना काही फरक पडत नाही याच्यामध्ये. जो जा माणूस सर्वसामान्य जगायचा आहे त्याच्या हिशोबाने त्यांच्या त्यांच्या पर्यायाने जगवतोय. त्याच्यामुळे माझं मत नोटाला आहे.
का मोदी सरकारशिवाय पर्याय नाहीये. मोदी सरकारने जे केलं आणि मोदींसारखा माणूस म्हणजे त्यांना आतापर्यंतही झाला नाही आणि इथून पुढं होणार नाही. आणि मला तर असं वाटतंय मोदी सरकार आल्यापासून वेळोवेळी अं, बँकेत पैसे पडतात.
खासदाराचं काम काय, खासदाराला का निवडून दिलं जातं, त्याला संसदेत का पाठवलं जातं, याचा विचार कुणी करत नाही.
माझ्या विभागाच्या वतीनं मी एवढंच या विभागातल्या खासदाराला विनंती करेल का या विभागामध्ये सहाशे ते सातशे एम सी एम टी पाणी जर उपलब्ध करून देता आलं तर हा शेतकरी स्वतःच्या पाया उभा राहील.
सगळे कामं चालू आहेत. अं, आता तुम्हाला सांगितलं देवठाणचं चालू आहे, शरंक्याचं चालू आहे, सगळे कामं चालू आहे.
मोदी मुमकिन आहे, मोदी तर मुमकिन आहे, त्याच्यासाठी आम्हाला याला मतदान करायचे. आज आपला भारत देश जगात पुढे हरवला होता, जगात हरवला होता, तो एक नंबरला आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता सध्या लोकसभेचं रणांगण पेटलेलं आहे. लोकसभेची निवडणूक जवळ येत चालली, तसं तसं वातावरण तापत चाललेलं आहे. परंतु स्थानिक ग्रामस्थांच्या समस्या सुटल्यात का, देश पातळीवरच्या समस्या सुटल्यात का, या संदर्भात आपण अ, तालुक्यात संपर्क साधत आहोत, प्रत्येक गावात जात आहोत, त्या लोकांच्या समस्या जाणून घेत आहोत. तर आज आपण आलेलो आहोत अकोले तालुक्यातील समशेरपूर गावामध्ये. या हा आहे समशेरपूर फाटा. या ठिकाणी अ, आजूबाजूचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी येत असतात. त्यांच्या समस्या काय आहेत काय नाही ते आपण जाणून घेणार आहोत. त्यांच्या समस्या सुटल्यात की नाही. तर या ठिकाणी आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. बाबा, अ, आता लोकसभेची निवडणूक आलेली आहे, काय सांगाल तुम्ही निवडणूक? बरोबर, तुमच्या समस्या सुटल्यात का नेमकी काही नाही?
समस्या चालू आहे या लोखंडे साहेबांनी, त्यांनी आता हे रोडचे काम चालू आहे, पण आता असं आहे साहेबांनी थोडं लक्ष द्यावं असं मग आमचा अंदाज आहे का बुवा त्यांनी थोडंफार लक्ष द्यावं आणि आमच्या गावात थोडी सुधारणा करावी, एवढीच आमची विनंती, बाकी काही नाही.
कामं चालू आहेत का गावात?
कामं चालू आहे.
तुम्हाला ते शेतकरी सन्मान योजना वगैरे भेटतात का?
हा, शेतकरी सन्मान योजना सर्व
म्हणजे तुम्ही एकंदर लोकांचे आता जे कामं चालू आहे त्याच्यावर समाधानी आहेत?
समाधानी आहे आम्ही आता.
अजून लक्ष दिलं पाहिजे.
सुरू हा आता सुरू झाली कामं आणि रोडची कामं आता सुरू झालेली. अं, इकडं चिचका चिचखांड वरती इकडं पिंपळदरावाडी ते काम थोडं बाकी आहे, ते अं, म्हणजे मंजुरी आहे पण ते व्हायला पाहिजे आमचा.
ठीक आहे, म्हणजे कामं चालू आहेत परंतु अजून सुधारणा झाल्या पाहिजेत अशा त्या ग्रामस्थांच्या मागण्या आहेत. या ठिकाणी काही तरुण आहेत, तर या तरुणांशी आपण बोलणार आहोत. दादा, अं, आपण या गावचे नागरिक आहात, तर तुमच्या गावच्या समस्या सुटल्यात का, काय सांगा?
आमच्या गावची एकही समस्या आतापर्यंत सुटली नाही. इलेक्शन आता तोंडावर आल्यामुळं एक काम चालू केले आता एवढ्या दहा वर्षामध्ये. याच्या अगोदर लोखंडे साहेब या गावात कधी फिरकले नाही. लोखंडे साहेबाला कोणी ओळखीत पण नाही या गावामध्ये.
हो, मग काय आता तुमच्या नेमक्या समस्या काय काय आहेत?
आमच्या भरपूर समस्या आहे. आमचं रोटेशन येत नाही, अर्ध्यावरती रोटेशन आलं, लोकांचे पिकं जळाले भरपूर. त्यानंतर जनावर आहे गावामध्ये, लोकांचं प्रत्येकाकडं जनावर आहे, पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न आहे.
शेतक शेतकऱ्यांच्या समस्या आहे, परंतु आता एका बाजूला ही निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे. एक देश पातळीवर तुम्हाला पंतप्रधान म्हणून कोण पाहिला?
देश पातळीवर तसं पाहिलं गेलं तर नरेंद्र मोदी सध्या अयोग्यच आहे.
योग्य
हो,
कोण हवंय तुम्हाला? कोण हवंय?
राहुल गांधी.
राहुल गांधी असेल. काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं एकंदर?
हॅलो. मोदींच्या नेतृत्वाखाली देशामध्ये अतिशय मोदी म्हणजे खंबीर नेतृत्व आहे, परंतु छोट्या मोठ्या समस्या बाकी आहे. आता अं, लोकांचा थोडासा या परिसरामध्ये रोटेशनच्या बाबतीमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे, कारण अं, मागच्या वेळेस बी असाच प्रॉब्लेम झाला होता. दुष्काळ म्हणजे पाऊस ज्या वर्षी कमी पडला त्यावेळेस रोटेशनचा प्रॉब्लेम येतोय. परंतु म्हणजे सर्वसामान्य माणसांचं म्हणणंच काय आहे का बुवा या विभागामध्ये पाण्याची समस्या सुटली पाहिजे, कारण का सांगवीचं सांडवा असेल, अं, पिंपळदरावाडीचं धरण असेल आणि मोरदरीचं बंधारा असेल, हे दोन तीन कामं आहे ना अतिशय तातडीने काही या ठिकाणी होणं गरजेचं आहे, कारण ते मंजूर आहे परंतु त्याला आहे ना निधी भेटणं गरजेचं आहे. कारण का काय उगाच बाईट, आता मी गज मोदी साहेबांचा कार्यकर्ता आहे, परंतु जे दोन तीन कामं महत्वाचे ते प्रामुख्याने लोकांना इलेक्शनचं याचं त्याचं काही घेणं नाही. सर्वसामान्य शेतकऱ्याला काय शेतीला पाणी जर असलं तर ते महत्वाचं आहे. आता मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आता खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली रस्त्यांची कामं चालू आहे, पण पाण्याचा प्रश्न आहे ना, आमच्याकडे मतदान पाण्याच्या प्रश्नात होते. काय होतं मागच्या वेळेस बी अं, ज्यावेळेस वैभवराव आमदार होते परंतु त्यावेळेस पाऊस कमी पडला होता आणि अं, त्यावेळेस सुद्धा प्रचंड रोषाला त्यांना सामोरं जावं लागलं आणि आता सुद्धा यावेळेस रोटेशन अर्ध्यावरती आले, त्याच्यामुळे थोडीशी लोकांमध्ये नाराजी. पण पाण्याचे प्रश्न सुटल्यानंतर आणि खासदार साहेबांना विनंती की खासदार साहेब लोखंडे साहेब होतील, पण पा- हे जे पाण्याचे प्रश्न ते सुटले पाहिजे.
पाण्याचे प्रश्न सुटले पाहिजे, शेतकऱ्यांच्या समस्या या ठिकाणी आहे. त्याला काय सांगाल तुम्ही, काय समस्या आहे तुमच्या आणि तुम्ही खासदारांच्या कामावर समाधानी आहात?
या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी आहे, शेतकऱ्यांचा समस्या कुणी जाणत नाही. आज दुधाची अवस्था अशी का पाणी सुद्धा सो- महाग झालं दुधापेक्षा. आज वाकचौरे आला आणि लोखंडे आला तर सर्वसामान्यांना काही फरक पडत नाही याच्यामध्ये. जो जा माणूस सर्वसामान्य जगायचा आहे त्याच हिशोबाने त्यांच्या त्यांच्या पर्यायाने जगवतोय. त्याच्यामुळे माझं मत नोटाला आहे.
म्हणजे एकंदर ग्रामस्थ हतबल झाले. तर नवीन जे कोणी खासदार होईल त्याच्याकडून काय अपेक्षा आहे?
नवीन खासदाराकडून अपेक्षा आता रस्त्यांची आहे. आता पाण्याचा प्रश्न जो आहे तो आमदार साहेबांनी बऱ्यापैकी मार्गी लावलेला आहे. अ, चार वर्षामध्ये आमचं रोटेशनची कधीच अडचण आलेली नाही, लोकांना कळत नाही असं.
एकही वर्ष अर्धाच्या वर रोटेशन
नाही नाही, आता ह्या वर्षी फक्त हे रोटेशन जे आहे ना, हे राखीव स्टॉक शिल्लक राहिला, त्याच्या पुढे ते पाणी येत नाही. मागचं रोटेशन एकदम क्लिअर आलं. दुसरं रोटेशनला बी गावातलेच आमचे जे काही शेतकरी ना, ज्यांच्याकडे पाणी असतं भरपूर, त्यांनीच आमदारांना सांगितलं का बुवा थोडंसं लेट सोडा, म्हणजे पाणी जास्त दिवस पुरेल. पण वर जो राखीव कोटा राहतो तो शिल्लक राहिल्यामुळं पाणी पुढं आलं नाही. हे रस्त्यांचे कामं चालू आहे आता भयानक. आता हे चिचखांडीचा, म्हैसवळणचा कामं चालू झालेली आहेत.
कागदोपत्री.
कामं सगळे आता प्रगतीपथावर आहे. देवठाण ते अकोल्याचा रस्ता झालेला आहे. एवढे मोठ्या प्रमाणात कामं झाले आणि आमचे आमदार साहेब जो आम्हाला आदेश देतील तो आम्ही मान्य करू.
म्हणजे आमदार साहेब जो आदेश देतील तो. आपल्यासोबत इथे शंकरभाऊ चोखंडे. दादा, तुम्हाला पंतप्रधान म्हणून कोण पाहायला आवडेल?
राहुल गांधी.
का?
कारण अ, नरेंद्र मोदी साहेबांनी फक्त शेतकऱ्यांच्या जे युरियाचा गोण आहे त्याचे फोटो फक्त फोटो लावण्याचं काम केले. मग ते पेट्रोल असेल तुमचं, पेट्रोलचे एवढे दर वाढून गेले, तर डिझेल असेल, त्यानंतर खतांचा एवढा, शेतकऱ्याच्या मालाला कोणत्याच प्रकारचे बा- ह- हमी भाव नाही. म्हणजे जी सहाशे रुपये सातशे रुपयाची गोण भेटायला पाहिजे ती आता अठराशे रुपयापर्यंत गेली. गॅस गॅस आज जो चारशे रुपयाला होता तो नऊशे रुपये अकराशे पर्यंत गेला. भविष्यात जर परत सरकार आलं तर पंधराशे होईल. नरेंद्र मोदी साहेबांनी अतिशय म्हणजे फक्त जर अं, जे अं, स- म्हणजे जे युद्ध आहे तिथं काम झालं तर सगळे शेतकरी नाराज आहे. सर्वसामान्य लोकांना त्याचा काही फायदा झालेला नाही. त्यांनी जे रस्ता असेल, पाणी असेल आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम केलं पाहिजे, तेवढंच माझं मत आहे.
निश्चितच जो कोणी नवीन खासदार होईल त्यांनी त्यांच्या समस्या सोडल्या पाहिजे त्याचं मत आहे. तर आपल्यासोबत आहे. दादा, तुम्ही आता जे कामं चालू आहे त्याच्यावरती समाधानी आहात काय?
नाही, समाधानी असं आहे, हे जे काम आहे ना, हे काम उद्धव ठाक- ठाकरेंच्या काळातलं काम आहे. वास्तविकता हे काम त्या काळातलं आहे, उद्धव साहेबांचं काम आहे. आणि स्थगिती दिली नसती तर हा रस्ता आहे ना दोन वर्षापूर्वीच पूर्ण झाला असता. यांना फक्त मलिदा पाहिजे, परत रिटेंडर करायचं, त्याच्यातून परत टक्केवारी खायची, ही वस्तुस्थिती आहे. जे काम चार लाखात होतं ना त्याचं त्यांनी इस्टिमेट करतानाच बारा बारा लाखाचं केलेलं आहे. नाही तर ही वस्तुस्थिती तुम्ही सगळ्या जनतेला विचारून पहा. आणि सगळं श्रेयवादाचं राजकारण चालू आहे. वास्तविकता जर स्टे दिला नसता तर हा रस्ता दोन वर्षापूर्वीच झाला असता.
अतिशय तीव्र आहे. तर या ठिकाणी आणखी काही ग्रामस्थ आपण त्यांच्याशी बोलू. काय दादा, हा या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहे. दादा, काय तुमच्या काय समस्या आहे गावच्या, तुमच्या काय मागण्या आहेत?
तुम्ही या रस्त्याने आलात, या रस्त्याला खड्डे किती, या रस्त्याला खड्डे किती, का माणसाला चालता येत नाही, मोटरसायकल चालत नाही. या भागामध्ये आरा नदी वाहती, आरा नदीवर दोन धरणं बांधलेले, दोन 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 धरणं अपुरे आहेत. ते अपुरे प्रश्न आम्ही आमदाराला सांगायला गेलो आणि आमदार म्हणतो तुम्हीच करून घ्या, आमदार म्हणतो तुम्हीच करून घ्या, खासदार सांगितलं, खासदार म्हणतो तुम्हीच करून घ्या. आज आम आमदार राहत आहे का, खासदार राहत आहे का? आमच्या भागामध्ये कुठले काम व्यवस्थित व्हायला नाही. रस्त्याची दुरवस्था आहे, पाण्याची दुरवस्था आहे.
निश्चितच शेतकऱ्यांच्या समस्या सुटलेल्या नाहीत अशी त्यांची भावना आहे. तर या ठिकाणी आणखी काही तरुण आहे, आपण तरुणांशी बोलणार आहोत. दादा, काय तुमच्या काय भावना आहेत?
निवडणूक लोकसभेची आहे. लोकसभेला राहुल गांधी जो गांधी घराण्याचा वारस आहे, आज पूर्ण देशात पप्पू म्हणून त्याची यांना हेळणा होती.
कायम चुकीचे वक्तव्य करायचे, सावरकरांबद्दल चुकीचं बोलायचं. देशाचं नेतृत्व हे मोदी, हे पूर्ण जगात ते मोदींची छाप आहे आणि मोदींचं नेतृत्व एक सक्षम हे पूर्ण जगात सिद्ध झालंय. आणि आज सुद्धा मोदी सोडून समोर एकही चेहरा नाही का तो मोदींना टक्कर देईल आणि देश देश सक्षमपणे त्याच्या हातात राहील असा एकही चेहरा नाही. इथं खासदार लोखंडे असो, उमेदवार का चोखंडे असो, त्याच्याशी आम्हाला घेणारे आमदार साहेब जो आदेश देतील तो आम्ही पाळणार आणि त्या माणसाचं प्रामाणिकपणे मोदीं मोदींसाठी आणि आमदार किरणजी लामटेसाठी काम करणार.
आता जे विकास कामं चालू आहेत त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात?
समाधानी. आमदार साहेबांच्या पूर्ण संपूर्ण आमचा चिचखांचा रस्ता होता, अनेक वर्षापासून प्रलंबित होता, तो चालू झालाय,
बोला तुम्ही पण.
तो रस्ता चालू झालाय आमचा. गर्दनी रस्त्याच्या बंद होता तो चालू झालाय. देवठाण ते म्हैसवळण रस्ता आहे त्याला निधी वर पडलाय, तो चालू झालाय. पाण्याचं रोटेशन सुद्धा एकदम क्लिअर चालू आहे आमचं.
दादा, काय तुम्ही एकंदर जे सध्या कामं चालू आहे त्याच्यावर समाधानी आहात?
या आढळा पट्ट्यामध्ये दोन हजार
बोला.
दोन हजार एकोणीस पूर्वी पाण्याची अशी अवस्था होती का याच समशेरपूर चौफुलीवर आंदोलन केल्याशिवाय पाणी सुटत नव्हतं. दोनशे छत्तीस कोटीचा निधी आढळा पट्ट्याला आला आणि पाण्याचं योग्य नियोजन पाच वर्ष आमदार साहेबांनी केलं. कारण रोड हा सुद्धा हे सुद्धा काम चालू आहे, म्हैसवळणाचं सुद्धा काम चालू आहे. भरभरून अनेक ठिकाणी साहेबांनी सभा मंडपासाठी निधी दिला, रोडसाठी निधी दिला.
एकंदर तुम्ही आहे या कामावरती समाधानी आहात?
हो, आमदार साहेब.
दादा, तुम्ही समाधानी आहे कामावर? कळत नाही. या ठिकाणी एक महिला आहेत, तर आपण या महिलांशी बोलणार आहोत. ताई, नेमक्या ह्या गावच्या समस्या काय आहेत आणि काही समस्या सुटल्या?
या गावच्या समस्या आहे ते बरोबर आहे, रोडच्या पाण्याच्या बरोबर आहे. आणि तसं लोखंडे साहेबांच्या इथून मागे लोखंडे साहेबांनी लक्ष दिलं नाही, पण आता चांगल्या प्रकारे लक्ष देऊ राहिले. रोडचे कामं आणि पाण्याचे याचे सगळे प्रश्न ते सोडवणार आहे आणि सुटतील बी असं त्यांचा हे आता. आणि दुसरी गोष्ट का मोदी सरकारशिवाय पर्याय नाहीये. मोदी सरकारनी जे केलं आणि मोदींसारखा माणूस म्हणजे त्यांना आतापर्यंतही झाला नाही आणि इथून पुढं होणार नाही. इकडे बघा, पाठीमागे आपला हा काय म्हणतात नौदलातला माणूस कुठं गेला होता बाहेरच्या, त्यांच्या पावरमध्ये तो माणूस सुखरूप इकडे आला. असं दुसऱ्यांनी केलं नसतं आणि दुसऱ्याकडून तो माणूस परत पण आला नसता. एवढं केल्यानंतर काय पाहिजे त्यांचं तेवढं हे वजन आहे. आता किरकोळ गोष्टी हे घरात पण भांड्याला भांडं लागतंय, प्रत्येक गोष्टी लोखंडे साहेबांच्याही चुका झाल्या, त्यांनी पूर्वी लक्ष दिलं नाही, परंतु त्यांना इथं तसा माणूसच नव्हता त्यांना ह्या चुका दाखवायला, तुम्ही असं केलं नाही, हे केलं नाही, ते केलं नाही. आता दराडे साहेबांनी त्यांच्याकडून बरेचसे कामं करून घ्यायचं हे केलेलं आहे आणि चालू पण केले. चिचखांड ते शरणखेल, देवठाण ते म्हैसवळ हे रोडचे नारळ फुटले आणि ते काम लवकर चालू होणार, चालू झालंय.
म्हणजे केंद्र शासनाची योजना आहे, महिलांना पन्नास टक्के प्रवास असेल किंवा दोन हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातात.
हा, आरक्षण आहे. हा. हा, दिले ना. इथून माग
आभा का आभा कार्ड वरती पाच लाखाचं हे दिलं, काय वाटतं त्या योजनेत?
नाही ना, मग दिलं ना. इथून माग काय व्हायचं, जो पुढे गेला ना त्याच्याच खिशात पडायचं. आता हे सगळ्या गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचले आणि प्रत्येकाच्या आता घरामध्ये प्रत्येक पूर्वी धान्य नसायचं, आता प्रत्येकाला म्हणलं माझ्याच घरात धान्य, म्हणजे मोदी सरकारने प्रत्येकाला खायला दिलंय, प्यायला दिलंय, याच्या पलीकडे काय द्यायला पाहिजे? आणि पैसे सुद्धा आता वृद्धांना पेन्सिल चालू केली, परत हे याच्या आपल्या गारपीटच्या नुकसानी येते. पूर्वी कोणाला दोन दोन लोकांना भेटले का दहा लोक वंचित राहायचे, तसं आता सगळ्यांना भेटते, काहींचे आलेत काहींचे येऊ राहिले. आणि मला तर असं वाटतंय मोदी सरकार आल्यापासून वेळोवेळी बँकेत पैसे पडतात. हो,
एखाद्या महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं, मग समाधानी आहात तुम्ही?
नाही, मी समाधानी आहे. म्हणजे जे पूर्वी घडलं नाही ते आता यांच्या काळात घडलंय. यांच्या काळात कसे महिलांच्या नावावर ते दोन हजार का होईना, म्हणजे त्या कोणाकडे हात पसरत नाही. महिलांचं कसं असतं, वृद्ध महिला घरात कोणी पैसा देत नाही, ते हक्काने जाऊन ते पैसे काढतात आणि हक्काने स्वतः खर्च करा. किती जण इथं येऊन बसतात आणि म्हणतात आले का मोदीचे पैसे, आले का मोदीचे पैसे, म्हणजे त्याचे असे वा हे करून बघतात, वाट पाहतात. मग याच्या पलीकडे काय करायला पाहिजे? चुकतं, प्रत्येक चुकतं. लोखंडे साहेबांनी चुका पूर्वी इकडे लक्ष दिलं नाही, पण त्यांना माणूसच नव्हता ना इथं हे दाखवायला, दाखवायला कुणीतरी पाहिजे का नाही? आता दाखवलंय, करून घेणारे आणि चाललेत काम. एवढं मला असं म्हणजे एवढं बोल.
म्हणजे एकंदर एक महिला म्हणून हे समाधानी आहात, त्याच्या महिलांना म्हणणं आहे की आम्हाला तर एक महिला म्हणून त्या समाधानी आहात की या ग्रामस्थ दोन हजार रुपयाची वाट पाहत असतात. आपल्यासोबत आणखी काही ग्रामस्थ आहेत, बोलता एकदा?
सगळे वृद्ध पण पाहतात.
हा, तर हा बोला, काय काय म्हणणं?
हॅलो, मला काय म्हणायचं ऐका ना, मला काय म्हणायचं ऐका ना, या गावाला पाच वर्ष म्हणून रस्ता दिसायलाच कुठं नाही. तिकडे अकोल्याला जाता येत नाही, सिन्नरला जाता येत नाही. बारीक पोरं सोरं हिंडत आहे सगळे कॉलेजमध्ये. आता हे अधिकारी किंवा पक्षाची माणसं बाजू धरून बोलणारच आहे.
जो कोणी नवीन खासदार त्याच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहे?
आता खासदार असेल तर नोटला करणार आम्ही. आता नाहीच ना, मागे विकास नाही झाला तर आज कसं करू आम्ही? आम्हाला नोटच करणार मी पण.
हा, म्हणजे एकंदर खासदारांच्या कामावरती तुम्ही म्हणून त्यांच्यावरती या ठिकाणी कार्यकर्ते आहे, आपण त्यांच्याशी बोला, काय सांगाल तुम्ही एकंदर?
शंभर टक्के नोटलाच करणार. मागं झाला विकास केला.
या विभागामधलेच प्रश्न मी मांडतो. बऱ्याचशा नेत्यांनी राजकीय देशापर्यंत बोलले, परंतु मी देशापर्यंत बोलणार नाही. मी सर्वसाधारण जनतेचा कार्यकर्ता आहे. या भागामध्ये गेली वीस ते पंचवीस वर्षापासून विकासाला खीळ बसलेली आहे. आमच्या काळामध्ये कोंडा ढोणरा असो किंवा अनेक नेते असो, त्या काळामध्ये पाण्याचं नियोजन हे अतिशय चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे. सुरुवातीला सांगवी झाली, सांगवीचं एक दोन रोटेशन आले, काही काळानंतर सांगवीचं एक सुद्धा रोटेशन झालं नाही, ते पाणी वर उचललं गेलं. त्यानंतर पाडोशी झालं, पाडोशीसुद्धा दोन रोटेशन आले, ते सुद्धा यावर्षी कमी पडले. भविष्यामध्ये या विभागामध्ये कोणत्याही नेत्याने विकास केलेला नाही, भविष्य शेतकऱ्यांचं उज्ज्वल असं काही कोणते कामं केले नाही.
बरेच कार्यकर्ते म्हणतात लहामटे साहेबांनी पाणी सोडलं, पाणी सोडलं. परिस्थिती दोन ते तीन वर्ष अशी होती, या विभागामध्ये भरपूर पाऊस झाला, भरपूर पाणी होतं, खालचे बी बांधारे भरले होते, म्हणून ते पाणी आलं. त्यांनी पाणी काही सोडलं नाहीये.
नाही, ठीक आहे, मग आता जो कोणी खासदार होईल, जो कोणी खासदार होईल त्याच्याकडून काय अपेक्षा मग आता?
म्हणूनच म्हणतो मी माझ्या विभागाच्या वतीनं मी एवढंच या विभागातल्या खासदाराला विनंती करेल का या विभागामध्ये सहाशे ते सातशे एम सी एम टी पाणी जर उपलब्ध करून देता आलं तर हा शेतकरी स्वतःच्या पाया उभा राहील. आज दूध धंदा आहे चालू आहे, जनावरांना हिरवा चारा नाही, शे पाणी जर असलं तर त्या पाण्यावर शेतकरी सुजलम सुफलम होऊ शकतो. म्हणून माझं येणाऱ्या खासदाराकडून एक विनंती आहे, आम्हाला सातशे एम सी एम टी पाणी द्यावं. दोन हजार रुपये देऊन शेतकऱ्याचा विकास होऊ शकत नाही, फक्त शेतकऱ्याच्या कष्टाला दाम द्या. बाकी शेतकऱ्यांचं काही मागणं नाही, दोन हजार रुपये देऊ नका, आम्ही भाव द्या.
निश्चितच शेतकऱ्याला दोन हजार रुपये देऊ नका, तर शेतीमालाला हमी भाव द्या, ह्या भावना आहे. आणि आम्हाला एक छोटंसं धरण झाले पाहिजे. काय तुम्ही जो कोणी नवीन खासदार होईल त्याच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आता विकास कामाबद्दलच हे जनते विकास झाला पाहिजे.
विकास झाला पाहिजे, त्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
नवीन नाही, जुनाच खासदार येणारे आपलं sadashiv lokhande, भरपूर काम आहे. हे काही म्हणते, कोणी काय म्हणते, विरोधक विरोधक विरोध करणारे काही कोण म्हणतं sadashiv lokhande येत नाही. अहो लोखंडे किती दिवसाला सगळे कामं चालू आहेत. आता तुम्हाला सांगितलं देवठाणचं चालू आहे, शरणकेलचं चालू आहे, सगळे कामं चालू आहे.
नाही, मग आता काही लोक तर म्हणतात आम्ही खासदार पाहिला नाही.
लोखंडे कोण खासदार पाहिलं ते का फाट्यावर राहते, ते कधी गावात येते?
त्यांचं काय काय गावासाठी काय
आठ पाच सहा दिवसाला मागे दोन ट्रिपा झाल्या खासदारांच्या, वर कामं झाली, इथं इथं नारळ फोडलं, इथं नारळ फोडलं.
थोडं काळ करून गेले.
खासदार नाही
म्हणजे एकंदर एकंदर तुम्ही एकंदर तुम्ही खासदारांच्या कामावर समाधानी
समाधानी शंभर टक्के खासदार काम करताय, चालूच आहे काम.
खासदार पुढे येऊ शकत नाही, हे जे म्हणतात खासदार आलं नाही, हे खासदार पुढे येऊ शकत नाही.
खासदाराचे काम आहे म्हणून बोलतो आम्ही, हाय काम आहे, स्मशानभूमीचं काम चालू आहे, देवठाण शरणकेल चालू आहे, म्हैसवाळण देवठाण चालू आहे. काम नसतं तर काय काम आहेच ना,
म्हणजे विकास कामं चालू आहे. काय वाटतं तुम्हाला?
विकास काम झाले शंभर टक्के. हा, लोखंडे साहेबांनी काम केले. मग लोखंडे साहेब,
लोखंडे साहेब
नाही, लोखंडे साहेब नाही, तुमचा आता जो कोणी खासदार त्याच्याकडून अपेक्षा काय?
नाही, लोखंडे साहेब
लोखंडे साहेबांनीच कामं केले आणि इथून पुढे तेच करणार आहे.
म्हणजे एकंदर लोखंडे साहेबांनी केलेल्या कामावर समाधान.
बोल ना.
लोखंडे साहेबांनी भरपूर कामं केले. दारडे साहेब त्यांच्या माध्यमातून त्यांनी दीडशे दोनशे कोटीचे काम या विभागात केले.
या देशाचे नेते नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगलं काम चालू आहे. त्यालाच प्रेरित होऊन मधुकररावजी पिचड साहेब आणि वैभवरावजी पिचड साहेब, कारण का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये वैभवराव पिचड साहेब हे पाच वर्ष आमदार होते, परंतु शिवसेना बीजेपीचं सरकार असताना या विका विकासाचं काम या देशामध्ये चालू होतं आणि त्या गोष्टीचं पाच वर्ष वैभवराव राष्ट्रवादीमध्ये असताना कुठलेही काम करता नाही आलं, परंतु जनतेचं काम झालं पाहिजे या कामासाठी वैभवराव आणि मधुकरराव पिचड साहेबांनी बीजेपीमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर अतिशय विकासाचं काम या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबच करू शकतात असं त्यांना वाटल्यानंतर त्यांनी प्रेरित होऊन आणि आता या विभागामध्ये अतिशय जोर जोरदार कामं या ठिकाणी रस्त्याचे काम चालू आहे. ते रस्त्याचे कामं मंजूर मोदी सरकारने केल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करेल. आणि भविष्य काळामध्ये जे पाण्याचे प्रश्न आहे ते सुटले पाहिजे एवढीच शेतकऱ्यांची माफक अपेक्षा आहे. कारण पाणी नसेल तर माणूस जगू शकत नाही. कारण का मागच्या वेळेस बी अतिशय म्हणजे अर्धवट रोटेशन झालं. भविष्य काळामध्ये सरकार कोणतं येऊ, परंतु सर्वसामान्य माणसाला पाण्याची गरज आहे, पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे एवढी.
निश्चित सरकार कोणतं येऊ परंतु समस्या सुटल्या पाहिजे. तर आता मला एक सांगा का जो कोणी खासदार होईल, आता मागं काय घडलं सोडा, तुम्हाला जो कोणी खासदार होईल त्याच्याकडून तुमच्या अपेक्षा प्रश्न सोडवले पाहिजे. ते याच्यावर टीका करा त्याच्यावर टीका करा हे सोडा, पण आता तुमच्या समस्या सुटल्या पाहिजे यासाठी काय सांगा?
त्याच्यासाठी याचा मुद्दा असा आहे, मोदी मुमकिन आहे, मोदी तर मुमकिन आहे, त्याच्यासाठी आम्हाला याला मतदान करायचे. आज आपला भारत देश जगात पुढे हरवला होता, जगात हरवला होता, तो एक नंबरला आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सगळ्या बाजूना सगळं संरक्षण फक्त मोदीमुळे झाले. मोदीला बळ देण्यासाठी याला मतदान कर,
म्हणजे मोदींना मतदान केलं पाहिजे. काय सांगाल? हा
दोन मिनिटं दोन मिनिटं सर, मला काय म्हणायचं, तुम्ही आता हे आम्ही कार्यकर्ते एक एक पक्षाचे बांधील माणसं आहे, आमच्याकडे तुम्ही आमच्या मुलाखती घेऊ नका, तुम्ही सर्वसाधारण शेतकऱ्यांची मुलाखती घ्या, कारण आम्ही सगळे इकडे आहे ना सर्वसामान्य माणसं, हे सगळे कार्यकर्ते यांच्या मुलाखती तुम्ही घेऊ नका. हे याची त्याची लाल करते, आम्ही आमच्या पक्षाची लाल करणार, ते त्यांच्या पक्षाची लाल करणार, हे यांच्या मुलाखती घेऊ नका, तुम्ही सर्वसामान्य माणसाची मुलाखती घ्या.
निश्चित निश्चित सर्व सर्वजण शांत सर्वजण शांत बसा. हे बघा, जे काय झालं त्याबद्दल आपल्याला हे नाही, परंतु जो कोणी नवीन खासदार होईल, जो कोणी प्रतिनिधी होईल त्याच्याकडून तुमच्या अपेक्षा काय, जेणेकरून भविष्यात त्यांनी त्याचा विचार केला पाहिजे, तुमच्या समस्या सोडवल्या पाहिजे. तुम्ही एकमेकाशी भांडत बसण्यात काही अर्थ नाही. आपल्यासोबत दादा तुम्ही सांगा का जो कोणी खासदार होईल त्याच्याकडून काय अपेक्षा आहे आणि त्यांनी काय प्रश्न सोडवले पाहिजे?
सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आहे बघा, खासदाराचं काम काय, खासदाराला का निवडून दिलं जातं, त्याला संसदेत का पाठवलं जातं, याचा विचार कुणी करत नाही. आपण समशेरपूरमध्ये हे झालं नाही, घोडसरवाडीला ते झालं नाही, मुथाळण्याला हे झालं नाही, या बाबतीत बोलतो सर. खासदाराचं काम असतं संसदेत बसणं आणि तिथनं कायदे पारित करणं, त्या संम सर्वसंमतीने त्याच्यावर देशाचा विकास घडवून आणणं. आता विषय सगळ्यात महत्वाचा असा आहे, दोन हजार चौदाला आपण सगळ्यांनी विचार केला की काँग्रेसच्या काळात सत्तर वर्षात हे झालं नाही ते झालं नाही, हा विचार झाला, सगळ्यांमध्ये एक वातावरण तयार झालं आणि मोदीजींना सगळ्यांनी, मी सुद्धा मतदान दिलं या अपेक्षेने का देश बदलेल, दोन कोटी रोजगार दरवर्षाला मिळेल, चांगल्या पद्धतीने शेतमालाला बाजारभाव मिळेल, दुधाला चांगला बाजारभाव मिळेल, सगळ्या संस्था बळकटीकरण होईल, देशाची उंची जगामध्ये वाढेल, सर्वसामान्यांचं आयुष्य सुखकर होईल, महिलांना चांगलं आरोग्य मिळेल किंवा त्यांना संरक्षण मिळेल, हे असे सगळे विचार आपण केले. पण चौदाच्या नंतर आजपर्यंत आपण बघितलं तर आपण कुठल्या मीडिया ट्रायलमध्ये जा, कुठेही समजून घ्या, आज तुम्हाला मीडियावाल्यांना आजपर्यंत पंतप्रधान दहा वर्षात एक पत्रकार परिषद देऊ शकत नाही, हुकुमशाहीकडे वाटचाल आहे. मग दहा वर्षामध्ये आज आपण बघतोय, दहा वर्षामध्ये प्रत्येक नागरिक त्रस्त झालाय. ज्या राहुल गांधींना हा देश पप्पू म्हणत होता, मीडिया ट्रायलमध्ये जा, मी नाही बोलत, युट्यूबमध्ये जा, तुम्ही सर्वे बघा, देशामधले पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोक आज बोलताय की आम्हाला राहुल गांधी पंतप्रधान पाहिजे. काही बोलण्याची वेळ आली. मोदीजींच्या काळात सगळ्यात मोठ्या फसलेल्या गोष्टी आपण बघू शकता. नोटबंदी शंभर टक्के फसली. इथला कुठलाही नागरिक येऊन मला म्हणून दाखवावं की नोटबंदी यशस्वी झाली. विखेंनी उद्या चौतीस रुपये तीन पाच आठ पाच ला बाजारभाव द्यावा, आम्ही सगळेजण लोखंडेला मतदान द्यायला तयार आहे. तुम्ही शेतकऱ्यांचं दूध पाण्याच्या भावात घेता बावीस रुपये लिटरनी, दूध पावडर बनवण्याचं काम चालू आहे. अहो इथं विकास काम होत आहे, मान्य आहे. शेवटी लोकप्रतिनिधी असतील, आमदार महोदय असतील, खासदार महोदय असतील, यांना आपण निवडूनच विकासासाठी देत असतो, घरात बसायला नाही निवडून देत. त्यांच्या ठिकाणी कुणी आलं त्यांना विकास करण्याचे स्वाभाविक आहे. पिचड साहेब होते त्यांच्या काळात पाटपाण्याची कामं झाली, आम्ही मान्य करतो ना. लहामटे साहेबांच्या काळात रस्त्याची कामं झाली, मान्य आहे. उद्या परत लहामटे साहेब होतील, दुसरा कुणी आमदार होईल, भांगरे होतील, ते त्यांच्या पद्धतीने कामं करणार आहे. परंतु देश आज संरक्षित नाहीये, आज परिस्थिती बिकट होत चालली आहे, समजून घेतलं पाहिजे.
समस्या सुटल्यात का?
समस्या समस्या आमच्या भरपूर होत्या, पण आता टोटल रस्त्याचे प्रॉब्लेम होते, काही स्मशानभूमीचे काम होते. आतापर्यंत बरेच खासदार झाले, ते काही आले नाही काही, परंतु लोखंडे साहेब आहे ना आतापर्यंत आ, भरपूर कामं केलेले. आता हे रस्त्याचे कामं चालू आहे, टोटल स्मशानभूमीचे काम आहे, काही अ, स्थानिक काम आहे, ते काम आता चालू आहे. आणि पब्लिक म्हणते येत नाही, परंतु ते येता जात आहे. हे काय एक ज्याला त्याला सांगायचंय ते वेगळं राहते.
मग आता समजा भविष्यात तुमच्या इथल्या कोणत्या समस्या बाकी आहेत का? जे कोणी खासदार होईल, जो कोणी नवीन खासदार होईल त्यांनी काय समस्या सोडवल्या पाहिजे?
ते समज हा समस्या आता आमचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे काही. स- आता दोन रोटेशन आहेत, अजून थोडे धरणं वगैरे बांधले तर आम्हाला परत एक रोटेशन येईल. मेन प्रश्न असा आहे. आणि काही स्थानिक अ, काही युवकांना रोजगार रोजगारच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे.
कांदा <clears throat> या आर्थिक परिस्थिती फार अवघड झालेली आहे शेतीची आणि दुधाला भाव नाही, सो सोयाबीनला भाव नाही, कांद कांद्याला भाव नाही आणि कुठल्याही प्रे प्रकारे शेतकऱ्यांना उत्पादन उत्पादन का शेतकरी उत्पादन काढू राहिले आहे, पण त्यातून पैसा हा मिळू राहिलेला नाही, त्यामुळे परिस्थिती फार अवघड झाली.
नाही, मी तुम्हाला समस्या कोणत्या आहेत, काय सोडवल्या पाहिजे ते विचारतो.
आणि कांद्याच्या या शेतीमालाच्या समस्या सोडवणे आणि जी एस टी अठरा टक्केला असल्यामुळे शेतकऱ्यांचे एक लाख रुपयाचे खतं, औषधं, बियाणे घेतले, त्यातून अठरा टक्के कटिंग म्हणजे तो अठरा हजार रुपये शेतकऱ्याची नुकसान होऊ राहिले आणि जी एस टी ही कमी झालेली पाहिजे झाली पाहिजे. नको.
परंतु एकंदर शेतकऱ्यांची समस्या खूप आहे. इथे पाट पाण्याचा प्रश्न आहे, शेतीचा प्रश्न आहे, शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे. ह्या एकूण सर्व समस्या या शेतकऱ्यांच्या आहे. का जो कोणी नवीन खासदार होईल त्या खासदारांनी या समस्या सोडवल्या पाहिजे, या समस्यांमध्ये लक्ष घातलं पाहिजे, अशी भावना या स्थानिक ग्रामस्थांची आहे. तर आपण पुन्हा आणखी एक नवीन गावाला भेट देणार आहोत आणि त्या गावाच्या समस्या जाणून घेणार आहोत, त्या लोकांच्या काय समस्या आहे आणि खासदाराकडून काय अपेक्षा आहेत हे आपण पुढच्या भागात जाणून घेणार आहोत. Swarajya Mazaसाठी आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.